MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा ते लोहारा विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी सातलिंग स्वामी यांची येणेगुर येथे मुस्लिम समाज बांधवांसोबत सकारात्मक बैठक संपन्न. येत्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसंदर्भात अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला उमरगा ते लोहारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छित असलेले उमेदवार दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय सातलिंग स्वामी हे असून त्यांना मतदानरूपी सहकार्य करण्याचे ठाम आश्वासन मुस्लिम बांधवांनी यावेळी दिले. प्रारंभी मुस्लिम बांधवांतर्फे सातलिंग स्वामी यांचा शाल, मानाची टोपी, पुष्पहार अर्पण करून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उस्मान भालके, मेहबूब मुल्ला, मुसा खजुरे, मेहमूद नागुरे, मैनुद्दीन काझी, रसूल शेख, सलीम मकानदार, आदमबाई देशमुख, शिराज मुन्शी, मदार भालके, फिरोज शेख, मशाक खजुरे, युनुस मुल्ला, अब्दुल कादर कोकळगावे, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, जाफर मुल्ला, आयुब मुन्शी, फिरोज मुजावर, पिंटू भैया जमादार, शाहिद काझी, इस्माईल नागुरे, रियाज मुल्ला, शहनवाज कोकळगावे, साहेब मुल्ला, बबलू जमादार, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, सरफराज खजुरे, ताहेर शेख, मेहबूब शेख, कार्यक्रमाचे आयोजक अजीम खजुरे आदींसह मोठ्या संख्येने येणेगुर गाव आणि परिसरातील मुस्लिम समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.